जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
हरसुल पैकी लांघे वस्ती येथे सांस्कृतिक भवन भूमिपूजन संपन्न. आज रोजी हरसुल ग्रामपंचायत मधील लांघे वस्ती येथे सांस्कृतिक भूमिपूजनाचे समारंभ आयोजित करण्यात आले. शिवसेनेचे तालुका प्रमुख रवींद्र भुये यांच्या प्रयत्नातून हे सांस्कृतिक भवन उभारण्यात येणार आहे व हरसुल भागातील विविध कार्यक्रम साजरा करण्यासाठी हे सांस्कृतिक भवन असणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, युवा जिल्हा प्रमुख सदानंद नवले, तालुका प्रमुख रवींद्र भुये, सरपंच जिल्हा परिषद अध्यक्ष तानाजी आप्पा गायकवाड, डॉक्टर देवराम लांघे, उपजिल्हा प्रमुख अरुण काशीद, युवा उपजिल्हा प्रमुख मिथुन राऊत, अल्पसंख्याक प्रमुख मुख्तार सय्यद, सरपंच काशीनाथ वळवी, उपसरपंच अखलाख शेख, सरपंच अशोक लांगे, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाकडची बातमीसाठी त्र्यंबकेश्वर वरून आमचे प्रतिनिधी राजू दिवटे.